नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. परत एकदा नवीन विषयाचा व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर हजर. काय आहे ना मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे ना हा खूप इंटरेस्टेड आहे, तुम्हाला आवडन असा आहे. तुम्ही एकदा व्हिडिओ सुरू केला ना तर तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही असा व्हिडिओ घेऊन आलो. व्हिडिओ साधा सुद्धा आपल्याला समजन अशा भाषेतला व्हिडिओ, मराठी भाषेतला, सगळ्याला आवडल, सगळ्याला समजन अशा भाषेतला आहे. आणि व्हिडिओ आजचा आहे निवडणुकीवरचा. डायरेक्ट सांगून टाकतो तुम्हाला, व्हिडिओ आपला आजचा निवडणुकीच्या वरचा आहे. निवडणूक प्रत्येकाला माहिती आहे, लहान याला माहिती आहे, मोठ्याला माहिती आहे, बाईला माहिती आहे, माणसाला माहिती आहे, म्हाताऱ्याला माहिती आहे, म्हातारीला माहिती आहे. सगळ्याला निवडणूक म्हणजे काय हे सगळ्याला माहिती आहे, समजून सांगायची गरज नाही. म्हणून सांगतो की हा निवडणुकीचा जो विषय आहे ना भाऊ, हा निवडणूक जी आहे ना, ही आजची जी निवडणूक मी सांगू राहिलो ना, ही निवडणूक ही प्राण्याची, माणसाची नाही. माणसाच्या निवडणुका आपण पाहिले, सरपंचाच्या पाहिल्या, पंचायत समितीच्या पाहिल्या, जिल्हा परिषदच्या पाहिल्या आणि त्याच्या वरच्या बी कित्येक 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 वरच्या सगळ्या सगळ्या निवडणुका आपण पाहून बसेली. माणसाच्या तर पाहिल्या, आता आपल्याला प्राण्याची निवडणूक घेऊन आलो. प्राण्याची निवडणूक सांगायसाठी आपल्या समोर उभा राहिलो. काय ना आता प्राण्याची निवडणूक कशा प्रकारची आहे आणि काय हे एकदा पा, म्हणजे तुम्हाला समजन, तुम्हाला आवडल. प्राण्याची निवडणूक लगेच सांगूनच टाकतो तुम्हाला. काय आहे ना, प्रत्येक गट तट, प्रत्येक गल्ल्या बोळ्या सगळ्याकडून उमेदवार उभे राहिले, भरपूरसे उमेदवार उभे राहिले, चांगल्या चांगल्या क्वालिटीचे उभे राहिले. वाघ उभा राहिला, जिराफ उभा राहिला, ऊट उभा राहिला, हत्ती उभा राहिला, लांडगा उभा राहिला, कुत्रा उभा राहिला, रेडा उभा राहिला, इकडे बैल उभा राहिला, सगळे सगळे मांजर बोक्या सगळं उभे राहिले की बा आपल्याला गावचा विकास करायचा आहे. सगळेजण म्हणे आम्हाला सरपंच व्हायचंय आणि एकदा गावाचा विकास करायचा आहे. कोणाला काही अडवता येत नाही, सरपंच व्हायला अडवता येत नाही आणि गावचा विकास करायसाठी सुद्धा कोणाला अडवता येत नाही. सगळेजण निवडणुकीच्या रिंगणात उतरले, प्रचार धूम धडाक्यात सुरू झाला, धडाक्याचा प्रचार सगळा. तिथं माणसासारख्या काही दारूच्या बाटल्या नाही, तिथं काही काहीच नाही, धडाक्याचा प्रचार एकदम. पण काही जण आतून आतून येऊन बैलाला भेटू लागले, आतून आतून रातच्या रातच्या येऊन बैलाला भेटू लागले. त्याने विचार केला की आपण काही काही लहान लहान दर्जाचे प्राणी आहेत, वर वाघ उभा आहे, हत्ती उभा आहे, जिराफ, उंट, लांडगा, चांगले चांगले हिंस्र हिंस्र प्राणी उभे आहेत, तिथं आपला टिकाव लागणार नाही, तिथं आपला टिकाव लागणार नाही. म्हणून आपल्याला कोणीतरी जवळचा पाहिजे, आपल्यात मान सळलेला पाहिजे, आपल्याला ओळखणारा पाहिजे. म्हणून ते सगळेचे सगळे अंधारात रात्री बैलाला जाऊन भेटले, बैलाच्या घरी गेले.
कुत्रा म्हणे, दादा तुमचं ना आमचं लय घनिष्ठ नातं आहे म्हणे. जिथं कुत्रा तिथं बैल, जिथं बैल तिथं कुत्रा असं राहिलेलं आहे म्हणे. त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी विचार केला आणि तुम्हाला सपोर्ट द्यायचं ठरलं म्हणे. आमच्या सगळ्या घरादाराचा, आमच्या काही जातीचा बी तुम्हाला सपोर्ट आहे म्हणे. जे काय जातीन म्हणे तिकडे त्या बाकी दुसऱ्या कुत्र्या मागं ते जाऊ द्या, पण आमचा तुम्हाला सपोर्ट आहे म्हणे. ते म्हणे, बा तुम्ही मला सपोर्ट करसान आणि पाडून द्यासान. नाही म्हणे, पाडायचा विषय नाही म्हणे, आमचा खरंच जातीनं आमच्या तन्मनापासून तुम्हाला मतदान करायचं आमचं कळकळीचं आहे म्हणे म्हणणं. ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही, पण तुमच्यातला कुत्रा आहे म्हणे बा, तो तुमचा सगळ्याचा लाडका आहे, त्याला द्या म्हणे वोटिंग. अहो म्हणे भाऊ, लाडका कशाचा आहे म्हणे, जर वरच्या गल्लीतली कुतडी काय एकदा पाहिली म्हणे त्यानं, तर भर मिटिंगीतून भर कागदावर सह्या करायच्या सोडून हा कवा त्या कुतडी संघ जाईन म्हणे सांगता येणार नाही. त्याच्यामुळं आमचा काही त्याच्यावर विश्वास नाही, आमचा काही भरोसा नाही, त्याच्यामुळं आम्ही त्याला काही मतदान करू शकत नाही. आम्ही मतदान सगळे एका शिक्यानं तुम्हाला करणार आहे. ठीक आहे म्हणे बुवा. लगेच मसाडा उठल्या, काही त्याच्या संघ बारीक बारीक रेड कुठं होते ते रेडकं उठले, म्हणे आमचा बी तुम्हालाच पाठिंबा आहे. ते म्हणे हे सगळे पाठिंबा द्यासान. बैल म्हणे तुम्ही मला सगळे पाठिंबा द्यासान आणि तुम्ही ऐन वेळेवर पाठिंबा काढून घ्यासान, मी पडन बरं म्हणे. ते म्हणे नाही नाही नाही, आमचा पाठिंबा आहे, पण बैल म्हणे तुम्हाला तर चांगला रेडा, मोठा धडधाकट ताकदवान रेडा आहे म्हणे बा, त्याला का मतदान करत नाही तुम्ही? ते म्हणे तो मतदानालायक नाही, त्याच्याजवळ नुसती ताकदच आहे म्हणे, त्याच्याजवळ नुसती शक्तीच आहे पण युक्ती नाही म्हणे त्याच्याजवळ, त्याच्यामुळं आम्हाला तुम्हालाच मतदान करायचं. ठीक आहे म्हणे, चांगला आहे म्हणे बा रेडा तो, त्याला मतदान करायला पाहिजे होतं तुम्ही. नाही म्हणे, त्यांना जर का पिराजीची म्हैस पाहिली ना म्हणे, जर का त्यांना पिराजीची म्हैस पाहिली तर तो भर तुमच्या मिटिंगीतून भर ग्रामसभा सोडून अशा कोणती का सभा अशा ना म्हणे बंदी सभा सोडून जर तो नाही त्या म्हशीला भेटायला गेला म्हणे, आमचं नाव बदलून ठेवा म्हणे. त्याच्यामुळं आमचा काही भरोसा नाही, आमचा काही विश्वास नाही, आम्ही काही त्याला मतदान करणार नाही, आम्ही जातीनं तुम्हाला पाठिंबा देणार आहे आणि तुम्हालाच निवडून आणणार आहे. बैल म्हणे ठीक आहे बाबा, काय हरकत नाही, तुमची इच्छा आहे तर काही हरकत नाही. कुत्र्यानं सांगितलं, म्हसाड्यानं सांगितलं, सगळे सगळे प्राणी येऊन बैलाला भेटू लागले. रातोरात विषय होऊ लागले. सगळे प्राणी आपापल्या परीने बैलाला पाठिंबा देऊ लागले, कारण बैल हा सगळ्याचा लाडका आहे. ह्या बाकीच्या लहान लहान प्राण्याचा, मोठ्या प्राण्याचा नाही, पण लहान प्राण्याने सगळ्यांनी एकी केली आणि बैलाला पाठिंबा दिला. फर्स्ट क्लास पैकी मस्त जोमात निवडणूक पार पडली, निवडणूक पार पडली आणि निवडून मात्र बैल आला, निवडून बैल आला. ह्या सगळ्या जातीच्या थोडे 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 मतदान पडले, हे मेंबर झाले, पण सरपंच झाला तो बैलच.
सरपंच बैल झाला, सगळं जिकडं तिकडं जल्लोष झाला. सगळे माणसासारखं नाही निवडून आलं की गुलालाचे पोतडे नाही उधळले, बँडबाज्या नाही, डीजे नाही, दारूच्या बाटल्या नाही, काचं कुचं नाही, काही काही झालं नाही, चखना नाही, कोंबडे नाही, बकरं नाही, काही झालं नाही. तिथं फक्त वेगळाच जल्लोष. बैल ह्याच शिंगानं माती अंगावर घे, बैल ह्याच शिंगानं माती अंगावर घे. बैलाचं काय, या मस्त झुलगिल टाकून बैल मस्त मिरवणूक काढण्यात आली. बैल निवडून आला, ह्या गावचा बैल सरपंच झाला. बैल सरपंच झाला. सरपंच बैल झाल्यामुळं तो म्हणे आता मी या गावचा कायापालट करून टाकतो आणि गाव काय असतं हे मी सांगतो. ठीक आहे, ठीक आहे. सगळीकडे वातावरण जे तापलेलं वातावरण होतं शांत झालं. काही काही जणांच्या मनामध्ये होत्या थोड्या अजूनही थोडी गुरमी कायम होती की हा निवडणूक लढलाच कसा, निवडून आलाच कसा आणि याला पाठिंबाना कोण कोण द्याला, यायची पाहतो जरा आणि यायची जिरवतो जरा, असे म्हणणारे भरपूरसे काही पाठीमागं होते अजून. ते काही बैलाच्या पुढे येत नव्हते आणि ज्यान ज्यान पाठिंबा द्यायला त्याच्या बी पुढे येत नव्हते. नुसते पाठीमागं डूरडूर करत होते, त्याच्याकडे बैल ध्यान देत नव्हता आणि त्यानं ज्यानं ज्यानं बैलाला पाठिंबा द्यायला ते बी त्याच्याकडे ध्यान देत नव्हते. अशीच एकदा ग्रामसभा भरवली बैलानं. ग्रामसभा भरली, सगळे सगळे जातीचे आले, सगळे मेंबर लोक आले आणि सांगले की बा आता या या निवडणुकीमध्ये त्यांनी सांगितलं की बा आता ह्या ग्रामसभेमध्ये सगळ्याचे बाजू, प्रत्येकाच्या बाजू मांडा, आपण त्या त्या प्रकारच्या फाईल भरू आणि वरच्या साहेबाच्या सुपूर्त करू आणि तुम्हाला जे जे पाहिजे ते ते सँक्शन करून आणू. सगळ्यांना आपापल्या गोष्टी मांडल्या. गध पुढं आलं, गध्यानं सांगितलं, हेपा म्हणे सगळ्या जातीपेक्षा आमच्या जातीवर जास्त अन्याय झालेला आहे, त्याच्यामुळे आहे ना आम्ही सगळे रोडके होऊन गेलो म्हणे. आम्हाला खायचा प्रश्न महत्त्वाचा आहे, आमच्या पोटाचा प्रश्न महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं तुम्ही आहे ना बंद्या गावाच्या भोवताली कमीत कमी 5, 50, 100 उकांडा खांदा, त्याच्यात धांडे धुंडे टाका, म्हणजे आम्ही त्या उकांड्यावरचे धांडे खाऊन आमचा पोट भरू. आणि हिरवळ हिरवळ म्हणताना म्हणे हिरवळ खायला आम्हाला काहीच म्हणे मेंढरावाल्यानं आम्हाला काही ठेवलं नाही खायला, सगळ्या मेंढ्याने खाऊन घेतलं, आम्हाला खायला एक गावताची काडी राहिली नाही म्हणे. आम्ही कसे मुसे धांडे धुंडे खायचा प्रयत्न करतो म्हणे, पण आता उकंडेच राहिले नाही म्हणे. त्याच्यामुळं आमची काळजी घेणं हे सरकारचं काम आहे, सरपंचाचं काम आहे. तुम्ही हे फाईल भरा आणि आमच्यासाठी म्हणे एक तर हिरवळ सँक्शन करून आणा, नाही तर गावखोरी सगळे जिकडं तिकडं उकंडे खांदा आणि उकंडे धांडे सँक्शन करून आणा. सरपंच म्हणे काय हरकत नाही, तुमची तेवढी इच्छा आहे तेवढी पूर्ण होईल. कुतडे उठले, कुतडे म्हणे ह्या पा सगळं काही झालं चालन, पण आमची बी एक फाईल चांगली टाका, कारण आमच्यावर बी इतका अन्याय होतो म्हणे.
आम्ही कौरक लोकांच्या चुली उकरणारे म्हणे, बयाच्या चुली कौरक उकराव म्हणे, उकरताना चटके लागते म्हणे, हिवाळा आहे पावसाळा आहे, आम्हाला थंडी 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 असते म्हणे, उब कुठंच नाही, आम्ही कोणाच्या चुली जर उकरायला प्रयत्न केला ना म्हणे तर आम्हाला रट्टे भेटतात म्हणे. त्याच्यामुळं पहिलं आम्हाला एक गावाच्या बाहेर कुठंतरी एक शेड उभारून द्या, त्या शेडमध्ये माती टाका, रेती टाका, तिथं आम्हाला एक तर उकरता येईन, तिथं एक तर बसता येईन किंवा एक शेजारी कुठंतरी मग आम्हाला जाऊन हाकता येईन, असं काहीतरी आमच्यासाठी एक शेड उभारून एवढी सुविधा करा. बाकीचा आम्ही आमचं पाहत बसतो म्हणे, लोकांच्या दारोदार हिंडू, पोट भरू म्हणे, आमच्या पोटा पाण्याचा प्रश्नाचा आम्हाला काही चिंता नाही, फक्त आमची राहायची चिंता आहे, निवाऱ्याची चिंता आहे, फक्त आमचा निवारा एकदा लिहून घ्या म्हणे आणि साहेबाकडून सँक्शन करून आणा. ते म्हणे ठीक आहे, काय हरकत नाही. प्रत्येक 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 प्राण्यानं आपापली भावना व्यक्त केली, आपापल्या अडचणी सांगितल्या आणि अडचणी सगळ्याच्या सगळ्या सँक्शन व्हायसाठी पाठवल्या. साहेबाकडे गेल्यानंतर साहेबानं पाहिलं, वरचे साहेब, आणि साहेबानं सँक्शन करून पाठवलं. आले पुन्हा सरपंच घेऊन आले ती फाईल. गावातले सगळे आनंदी आनंद, जिकडं तिकडं ग्रामसभा भरली, सगळी मंडळी बसली, प्राणी मंडळी सगळे बसले आणि त्यानं ते पाहिलं कोणते कोणते सँक्शन झालं. कोणाचंच काही सँक्शन झालं नव्हतं, सँक्शन झालं फक्त गद्याचं. गद्यासाठी उकंडे बी सँक्शन झाले, धांडे सँक्शन झाले, कुरण बी सँक्शन झालं. सगळे प्राणी कोकलू लागले. हे काय झालं म्हणे बा, आम्हाला कोणालाच नाही, सगळे आमचे अर्ज बंद रिजेक्ट झाले आणि गध्याचं सँक्शन झाले. सरपंच हे तुम्ही चांगलं केलं नाही, बाकीचे प्राणी म्हणू लागले. सरपंच म्हणे या यादीतून उकले असन, दुसऱ्या यादीत मी सँक्शन करून आणल्याशिवाय राहणार नाही. आणि बैल सरपंच दुसऱ्या पुन्हा पुन्हा ग्रामसभा घेऊन पुन्हा त्याच्या अडचणी घेऊन पुन्हा जायचं ठरवलं. सांगा म्हणे आता पुन्हा काय काय आहे. पुन्हा गधच पुढं आलं. गध म्हणे सगळं काही झालं म्हणे, हिरवळ भेटली, उकंडे भेटले, धांडे धुंडे भेटले, पण आम्हाला म्हणे भाऊ लोळू जर आला तर लोळायला जागा नाही, सगळं जिकडं तिकडं सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालंय, लोळायला कुठंच जागा नाही, आम्हाला हू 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 करत पळता येत नाही, काय करणार आहे म्हणे. त्याच्यामुळं तुम्ही एक काम करा, आमची एक फाईल पुन्हा लिहा, गावात कुठंतरी 2 एक एकराचं नांगरट करून त्याच्यात रोट्या करून जरा भुसभुशीत करून आम्हाला त्याच्यात लोळता येईन असं बनवून भेटाव, एवढी इच्छा आहे म्हणे. त्याची ती बी फाईल घेतली. सरपंच गेले, फाईल देऊन टाकली. 4 दिवसानं सरपंच गेले, फाईल सँक्शन झाली, घेऊन आले. पुन्हा ग्रामसभा भरली, पुन्हा मंडळी बसली, पुन्हा पाहिले कोणाकोणाचं सँक्शन होऊन आलं. कोणाचंच सँक्शन नव्हतं झालं, फक्त गद्याचं सँक्शन झालं. त्यालाच पुन्हा 2 एकर जमीन बी सँक्शन झाली, रोट्यावेटरसाठी पैसा आला, नागरासाठी पैसा आला, सगळं काही झालं आणि गध्यालाच भेटलं. सगळेजण प्राणी म्हणे सरपंचाला म्हणे, सरपंच हे काय चालू आहे, दिल्लगी चालू आहे काय, आम्ही तुम्हाला एवढा पाठिंबा द्यायला तुमच्यासाठी अहो रात्र झटलो आणि तुमचं फळ हे आहे का?
ते म्हणे मी आता एकटा जातो, स्पेशल कागदपत्र नेत नाही, फक्त जातो आणि साहेबाला भेटतो, पाहतो. सरपंच गेला, बैल सरपंच भेटला, तेव्हा त्याला जे माहीत पडायचं ते माहीत पडेल. त्यानं घरी येऊन गावात येऊन ह्या मंडळीला सांगितलं, म्हणे गाड्या आपले कागदपत्र काहून सँक्शन होत नाही? म्हणे काहून? म्हणे वर गदा बसेले. म्हणे गदा बसेले म्हणजे? म्हणे जिथून आपल्याला सँक्शन करून आणायचंय तिथंच गदा बसेले. ठीक आहे म्हणे, चला मग आपण पुन्हा. याच्यातले 4-10 जण शहाणे शहाणे प्राणी उठले आणि बैल सरपंचा संग त्या साहेबाकडे गेले. म्हणजे साहेब आमचं काय चुकलंय, आमचे काहून अर्ज सँक्शन करत नाही, आमच्या काहून गावाला काही निधी पाठवत नाही, काहून सँक्शन करत नाही? ते म्हणे भाऊ सँक्शन करायला काही दुखत नाही, मला काही घरातून पैसा द्यायचा नाही, पण मायावर जो बसेले तो मात्र गदा बसेले. मायावर जो खुर्चीवर सँक्शन करणार बसेले त्यो गदा बसेले, त्याच्यामुळे त्यो काही मला सँक्शन करू देत नाही आणि मी काही ते सँक्शन करत नाही. मग प्राण्याने विचारलं म्हणणं काय ते तरी सांगा आम्हाला. ते म्हणे म्हणणं काय मी विचारून घेतो. त्यानं साहेबाला फोन लावला, विचारलं, साहेब म्हणे भाऊ लाच लागणार आहे लाच. मग त्यानं सांगितलं सरपंचाजवळ गेलेल्या मंडळीजवळ, म्हणे लाच लागणार आहे साहेबाला वरच्या, कारण साहेब वर गधा बसेले. ठीक आहे म्हणे. सरपंच घराला आले, मंडळी घरी आली, घरी विचार केला की आता आपल्याला काय करायला पाहिजे. त्याने विचार केला आणि प्रत्येकाने एक एक पेंढी आणाव, त्या पेंढ्याचा भारा आपण सरपंचाच्या घरी नेऊन टाकू, तेव्हा सरपंच आपलं सँक्शन करण. ठीक आहे म्हणे, सगळे मानले, प्रत्येकाने एक एक पेंढी आणली, टेम्पो भरला, बंदाची बंदा लाचेचा टेम्पो, त्या हिरव्या गार नोटायचा, हिरव्या गार पेंढ्याचा टेम्पो बंदा घेऊन साहेबाच्या दारी, साहेबाच्या घरात साठवला. मग म्हणे साहेब आता, ते म्हणे लगेच तुमच्या फायली आणा, सही करून देतो. दुसऱ्या दिवशी मंडळी बंदीची बंदी गेली फाईल घेऊन, साहेबानं कर कर सह्या केल्या आणि ज्याच्या ज्याच्या अडचणी होत्या त्या त्या बंद्या अडचणी सॉल्व्ह झाल्या. सगळ्याच्या अडचणी साहेबानं मार्गी लावल्या, सगळ्या गावाला निधी पाठवला, सगळे आनंदी झाले. तसे मित्रांनो तुम्ही कसे, तुम्ही आनंदी झाले का नाही हे सुद्धा एकदा कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर मित्राला शेअर करा. काय.